नमस्कार. देविकाचं सत्य सर्वांसमोर आल्यानंतर निरूपा मात्र खूपच चिडलेली असते. तिला खूप राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, देविका तू आमचा विश्वासघात केलास, खोटारडी निघालीस तू देविका, एक नंबरची खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर कोणीही विश्वास ठेवू नये. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, अगं तुझ्याशी असंच वागलं पाहिजे, कारण तू त्याच लायकीची आहेस. तुला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तर. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला ही शिक्षा योग्य आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव असं बोलताच निरूपा बोलते, बस झाला, अति झालं आता, आता मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा या देविकाने आपल्याला एवढं फसवलं, मम्मा खरं तर आपलंच चुकलं, आपण नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, नाही रे, आपलं काही चुकलं नाही. खरं तर या मुलीने स्वतःची अशी काही स्तुती केली, हिचा बाप किती श्रीमंत आहे हे वगैरे सांगितलं, तेव्हा तर तिचं लग्न तुझ्याशी ठरवलं, नाहीतर असल्या भिकारड्या मुलीला आपल्या घरात आणलं सुद्धा नसतं. हे ऐकून चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, बघितलंस का देविका, बघ बघ, अगं या निरूपाला आणि या पंकजला तू कायम साथ देत आलीस, पण ते मात्र तुझ्यावरती प्रेम करत नव्हते, तर तुझ्या बापाच्या पैशावरती प्रेम करत होते. आणि मला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की तुझा बापच नाही आहे आणि तू तर एवढ्या श्रीमंत बापाची पोरगीच नाही आहेस. त्यापेक्षा माझी धूमकेतू कितीतरी लकी आहे. मान्य आहे तिच्याकडे पैसा नाही, काही नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तिच्याकडे मनाची श्रीमंती आहे. हे ऐकताच देविका बोलते, पुरे झालं, मला तर वैताग आलाय, आता तर मला समजतच नाहीये कसं समजावू यांना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, काही एक समजवण्याची गरज नाही, कारण चुकीचं तू वागलेस देविका आणि तू आता समजवायला जातेस. देविका स्वतःच्या मनाला विचार की तू काय केलंस ते, तुला हे सर्व करायची गरजच काय होती देविका, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आणि मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला आता कोणीही माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, देविका आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि आत्ताच्या आता तू इथून कायमची निघून गेलीस ना तर बरं होईल. मला नाही वाटत हा फुसक्या तुला आता स्वीकारेल म्हणून, कारण या फुसक्याची तर लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग येतो आणि पंकज मोठ्याने बोलतो, ए सत्या जास्त शहाणपणा करू नकोस, तू कोण मला बोलणारा रे, आणि तसंही आयुष्याची वाट माझ्या लागले, तुझ्या नाही. अरे ही नको ती बायको माझ्या गळ्यात पडली आहे, हिला तर आधीच पोर आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज बस, पंकज तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच पंकज बोलतो, कसलं प्रेम? मी काही तुझ्यावरती प्रेम वगैरे केलं नाही आणि मला तुझी कधीच गरज नाही आहे ग. तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ऐकलं नाहीस का माझ्या मुलाने काय बोललं ते? अगं तुझं थोबाड घे आणि इथना चालती पर, कारण तुझी गरजच नाहीये आम्हाला. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. शेवटी निरूपा मोठ्याने बोलते, ऐकलं नाहीस का, निघ ना इथून. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा जरा शांत हो, मान्य आहे ती चुकले, पण तिला तिचं म्हणणं तरी सांगू देत, तुम्ही असं का करताय? तेव्हा लगेच सुधाकरराव खूपच चिडतात आणि बोलतात, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा चुकीचं तुम्ही वागलात, तुम्ही या देविकाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवलात आणि नको तिथे सगळं काही करून बसलात. पण तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागलात ते. पण आता मात्र या सर्व गोष्टी मला द्या ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, आता सगळं संपलंय देविका. देविका किती झालं तरी तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आता राहू शकत नाहीस. माझ्या मुलाच्या आयुष्यातून तू कायमची निघून जा देविका. तेव्हा देविका बोलते, तुम्ही असं का बोलताय? प्लीज तुम्ही माझा विचार करा ना, माझा जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, मला कोणाचाही विचार करायचा नाही आणि आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ही अशी ऐकणार नाही, थांब मी नाही हिला घराबाहेर काढते. आणि चक्क ती देविकाच्या झिंजा उपटत तिला फरफटत घराबाहेर नेते. तेव्हा पंकज तिला थोबडवतो, अक्षरशः कुत्र्यासारखं तिला घराबाहेर हकलतात. तेव्हा मात्र देविका खूपच रडवेली झालेली असते. रडकुंडीला आलेल्या देविकाला बघून मीरा बोलते, सासूबाई अहो काय करताय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझं थोबाड बंद ठेवा, तुझ्याशी मला काही एक बोलायचं नाही आणि मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही, प्लीज तुझं थोबाड बंद कर. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडायच्या. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका निरूपाला बोलते, तुम्ही जे माझ्यासोबत वागताय ना ते चुकीचं वागताय. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, तू आमच्यासोबत वागलीस ते योग्य होतं देविका. देविका तू तर आमचा फायदा घेतलास, आमच्या आयुष्याची वाट लावलीस. देविका या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस पुरे, आता विषय संपवा आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव पंकज आणि आई, तुम्हाला मी पोलिसांच्या ताब्यात देईन. तुम्ही माझ्यावरती आता जो अन्याय केलाय ना त्याच्याबद्दल मी तक्रार करेन. तेव्हा मीरा बोलते, देविका तोंड सांभाळ. देविका तू चुकलेस खरी, तू त्यांना सत्य परिस्थिती सांगितली असतीस तर कदाचित पंकजने तुला तसं सुद्धा स्वीकारलं असतं, पण तू मात्र त्याला काहीच सांगितलं नाहीस. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय देविका की तू असं कसं काय वागलीस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही आहे. त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, देविका अगं एवढं सगळं झालं तरी सुद्धा तुझा माज उतरला नाही. देविका अगं तू स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतलीस ना, आणि आता कशाला वाद घालते, जरा गप्प बसशील का? खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय देविका, अगं जरा तरी स्वतःला सुधार. तेव्हा मात्र देविका त्याच्याकडे बघतच बसते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका शेवटी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंच आहे ना पंकज, मग एक गोष्ट लक्षात ठेव, तुला उद्ध्वस्त करेन मी. तू माझ्याशी जे काही वागलायस ना त्याची शिक्षा तर मी तुला देईनच. तेव्हा पंकज बोलतो, चल चल निघ, मी नाही तुला घाबरत, तुला काय करायचंय ते कर. त्यावेळेला मीरा स्वतःशीच म्हणते, या पंकजची लायकी याला कळाली ती बरं झालं, शेवटी याला याची लायकी समजलीच पाहिजे होती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा आणि पंकजला चांगली शिक्षा मिळाली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.